घरगुती चटणी करायची, नोकरी व्यवसायातून वेळ नाही, मग स्वाद मसालेमध्ये या. चवीला चटणी कशी हवी ते सांगा. निवडक मसाले भाजून, कांदा शिजवून बारीक अशी चटणी करून देणार, तेही तुमच्या नजरेसमोर. वा, आत्ता तुमच्या जेवणाला चव येणार. प्रत्येक गृहिणी अभिमानाने स्वाद मसालेचंच नाव घेणार. आमचा पत्ता: स्वाद मसाले, गेस्ट हाऊस शेजारी, पलूस, साळशिंगे रोड, महात्मा विद्यालय शेजारी, विटा. संपर्क 9962525215, 8855808162.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Tadsar येथे मेहुल कन्स्ट्रक्शन प्रायव्हेट लिमिटेड कंपनीकडून विनापरवाना व बेकायदा डिझेल पंप उभा केलेला आहे, अशी तक्रार होताच संबंधित कंपनीने तो डिझेल पंप एका दिवसात हटवला असल्याची माहिती मिळाली आहे. विनापरवाना डिझेल पंप उभा करून कायद्याचे उल्लंघन केले असून यावर प्रशासन कारवाई करणार का, याकडे नागरिकांचे लक्ष आहे. तडसर, तालुका कडेगाव येथे मेहुल कंपनीने आपल्या वाहनाकरिता विनापरवाना डिझेल पंप उभा केला होता. मागील काही महिन्यांपासून या पंपाचा वापर होत असल्याची माहिती मिळाली होती. डिझेल पंप उभा करत असताना विविध शासकीय विभागाचे परवाने घेणे आवश्यक असते, परंतु कंपनीने कोणत्याच विभागाचे परवाने घेतले नव्हते, तर वन विभागाच्या हद्दीच्या जवळच पंप उभा केला होता. या विषयाची माहिती तालुका प्रशासनाला मिळाली होती, परंतु प्रशासनाने या प्रकरणावर कोणतीच कारवाई का केली नाही? तालुका प्रशासन कारवाई करत नसल्याने जिल्हा अधिकाऱ्यांकडे तक्रार करण्यात आली होती. तक्रार होताच संबंधित कंपनीने तो डिझेल पंप एका दिवसात हटवला. Bureau report, 7 Star News, Vita.